नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि जे आपल्या घरामध्ये सामान उपलब्ध आहे त्यामध्येच पनीर मसाला बनवलेला आहे. फक्त आपण जे पनीर आहे ते बाजारातून विकत आणलेलं आहे आणि बाकीचे जे मसाले आहेत ते आपण घरगुती मसाल्यामध्येच हा पनीर मसाला बनवलेला आहे. तर यामध्ये आपण एक खास पदार्थसुद्धा वापरलेला आहे जो की हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर सुद्धा वापरतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, ही भाजी जी आहे ती दिसायला खूपच मस्त दिसत आहे आणि खायलासुद्धा याची चव अतिशय उत्तम झालेली आहे. म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही हॉटेलमध्ये ही भाजी मागवल्याच्या नंतर खाता तर त्याच प्रकारे याचीसुद्धा अगदी छान अशी चव आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं पनीर जे आहे ते किती छान असं मौसूद शिजलेलं आहे. तर बघा, इथे आपण हे जे पनीर आहे ते चपातीबरोबर खाऊ शकता किंवा नानबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला खूपच ही भाजी छान लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर पनीर जे आहे ते आपण असं बारीक याचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी छोट्या पीसमध्ये आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे असे छोटे पीस आवडत नसतील तर तुम्ही थोडंसं लांब आकारामध्ये सुद्धा हे पनीर कट करून घेऊ शकता. आता आपण यासाठी वाटण करणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक दहा ते बारा जे काजू असतात ते काजू आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर दहा ते बारा आपण इथे काजू घेतले आहेत. एक वीस ते पंचवीस आपण इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन मोठे अद्रकीचे तुकडे घेतले आहेत. त्यावरची साल जी आहे ती काढून आपण अद्रक स्वच्छ धुवून घेतला आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचा पुढचा आणि मागचा भाग काढून बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच आपण इथे दोन मोठे टोमॅटो, एकदम लाल लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. आणि सोबतच आपण इथे भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर हा जो मसाला घेतलेला आहे तो एक दोन ते तीन जणांसाठी भाजीला आपल्याला बस होतो. आता जर तुम्हाला अजून जास्त भाजी बनवायची असेल तर तुम्ही इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आता मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आणि चमचाभर जिरे टाकले आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला जो आपण कांदा चिरून घेतला होता तो कांदा टाकून घ्यायचा आहे.
आता कांदा जो आहे तो आपल्याला अगदी गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला यापेक्षा सुद्धा जास्त वेळ परतायचा नाही. जर तुमचा कांदा अगदी जास्त वेळ तुम्ही परतला तर आपल्या भाजीला थोडीशी कडवट चवसुद्धा येऊ शकते. म्हणून आपल्याला अगदी गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा जो आपला आहे तो छान असा परतून झालेला आहे. नंतर यामध्ये आपण जो टोमॅटो घेतला होता तो टोमॅटो टाकून घेतला आहे. आणि टोमॅटो घेत असताना आपल्याला अगदी लालबुंद टोमॅटो घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते आणि रंगसुद्धा खूपच छान येतो. आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी नरम होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन नरम व्हावा यासाठी आपण यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून घेतलं आहे आणि परत हे जे मिश्रण आहे ते आपण छान असं मिक्स करून घेणार आहेत. आता बघा, टोमॅटोसुद्धा आपला छान असा नरम झालेला आहे. एक दोन मिनिट आपण हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जी अद्रक कट करून घेतली होती ती अद्रक टाकून घेतली आहे. नंतर आपण लसूण टाकून घेतलेला आहे आणि जे आपण काजू भिजवत भिजवून घेतले होते ते काजूसुद्धा यामध्ये टाकून घेतले आहेत. आता आपल्याला अद्रक, लसूण आणि काजूमधील जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता प्रत्येक प्रत्येक जणांच्या घरी काजू असतीलच असं काही नाही. आता जर तुमच्याकडे काजू नसतील तर याला दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही इथे कच्चे शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. तर भाजी बनवण्याच्या अगोदर जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला एक तास ते दोन तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि शेंगदाणे छान असे भिजले की त्यावरची साल काढून घ्यायची आहे. आणि ज्या प्रकारे आपण तेलामध्ये काजू टाकला आहे त्याच प्रकारे तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकून घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे ते आपण छान असं परतून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहेत. तर मिश्रण आपलं थंड होत आहे तोवर आपण त्याच कढईमध्ये थोडंसं पनीर जे आहे ते थोडंसं परतून घेणार आहेत. तर इथे आपण जास्तसुद्धा भांडी भरवलेली नाहीत, त्याच कढईमध्ये आपण मसाला परतून घेतला आहे आणि त्याच कढईमध्ये आता पनीरसुद्धा थोडंसं आपण परतून घेणार आहेत. आता थोडंसं मी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्येच हे पनीर जे आहे ते अगदी दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजी खात असताना पनीरची सुद्धा चव अगदी छान येते. म्हणून भाजी बनवत असताना जे पनीर आहे ते थोडंसं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हे पनीर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे.
आता बघा पनीर जे आहे तर ते सुद्धा आपलं छान असं सोनेरी रंगावर परतून झालेलं आहे. आणि आपण जे मसाले तयार केला होता भाजून तो सुद्धा आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं एकदम बारीक प्युरीमध्ये हे वाटण करून घेतलेलं आहे. तर मसाला जो आपण तयार करून घेतला होता तो पूर्णपणे आपल्याला थंड करूनच वाटायचा आहे. आता लगेच आपण भाजीला सुरुवात करणार आहेत. तर त्याच कढईमध्ये मी अजून एक पळीभर तेल टाकून घेतलं आहे. आता जर तुम्हाला अजून स्पायसी खायला आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं जास्तसुद्धा तेल वापरू शकता किंवा तेलाऐवजी तुम्ही इथे बटरचा वापर करू शकता किंवा साजूक तूपसुद्धा वापरू शकता. इथे मी तेल वापरलेलं आहे. तर तेल आपलं छान असं तापलं की त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता वाटण टाकलं की आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि वाटण टाकल्याच्या नंतर आपण गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे, म्हणजे अगदी लो टू मीडियम गॅसवरच हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला सारखं त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला मसाला जो आहे तो खाली चिकटणार नाही आणि करपणार सुद्धा नाही. आपले जे मसाले आहेत ते छान असे आपल्याला अगदी तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता बघा एक दोन मिनिट झालेले आहेत, आपला जो मसाला आहे तो छान असा परतून झालेला आहे. जर तुम्हाला वाटलं की मसाला खाली थोडासा करपत आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर एक दोन मिनिट मी अजून हा मसाला छान असा परतून घेणार आहे. त्यामुळे जो त्यामध्ये काही जर उरला सुरलेला जो कच्चेपणा असतो तो निघूनसुद्धा जातो आणि भाजीला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर आपण ज्या मिक्सरमध्ये हे वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून हे मिक्सर जे आहे ते धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हे पाणी टाकून घेतलं आहे. आता पाणी टाकलं की आपण परत हे आपण मसाले जो आहे तो एक दोन मिनिट छान असा शिजवून घेणार आहे. मसाला आपल्याला शिजवत असताना गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहेत. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेतली आहे, एक चमचाभर धने पावडर टाकली आहे, अर्धा चमचा इथे आपण हिंग वापरलेला आहे आणि नंतर आपण इथे घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी तिखट दोन चमचे वापरलेला आहे. आता जर तुम्हाला इथे घरगुती लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही बेडगी मिरचीचं सुद्धा तिखट वापरू शकता. त्यामुळे भाजी जी आहे ती थोडीशी कमी तिखट होते आणि भाजीला सुद्धा रंग छान येतो. आता सुके मसाले टाकून झाले की आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटभर हे सुके मसाले आपण छान असे परतून घेणार आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहेत. तर कांदा आणि टोमॅटो परतत असताना सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकलं होतं. तर मीठ जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता मीठ टाकून झालं की परत हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण इथे पनीर मसाला वापरलेला आहे. आता जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही इथे किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता किंवा किचन किंग मसालासुद्धा नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. आता मसाला टाकून झाला की परत आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहेत. तर या मसाल्यामुळे भाजीला अगदी ढाब्यासारखी किंवा रेस्टॉरंटसारखी चव येते. तर मसाला आपण एक दोन मिनिट छान असा परतून घेणार आहेत. आता भाजीला आपल्या खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहेत. पाणी टाकून झालं की परत हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आता इथं बघा आपला हा जो पनीर मसाला आहे तो छान असा मिक्स करून झालेला आहे. आता जर तुम्हाला एवढीच ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्येच पनीर टाकून शिजवून घेऊ शकता. पण इथे मी थोडंसं पातळ भाजी करणार आहे, कारण यामध्ये आपण काजू वापरलेला आहे. तर भाजी आपली जसजशी थंड होईल तर त्याला घट्टसरपणा येतो, म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर भाजीमध्ये पाणी टाकत असताना ते पाणी जे आहे ते आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. आता यामध्ये आपण जे पनीर घेतलं होतं ते पनीर सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पनीर आपण छान असं मिक्स करून घेणार आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही आपण भाजीमध्ये पनीर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पनीर टाकल्याच्या नंतर ही भाजी जी आहे ती आपण एक दहा मिनिट परत शिजवून घेणार आहेत. तर वरून मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे, ती कोथिंबीर टाकून घेतली आहे. यामुळे भाजी जी आहे ती दिसायला पण खूप छान दिसते आणि खाताना सुद्धा खूप छान अशी चव येते. आता कोथिंबीर टाकून झाली की परत हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत आणि एक दहा मिनिट कमी गॅस करून ही भाजी आपण शिजवून घेणार आहेत, कारण पनीर जे आहे ते थोडंसं शिजलं की अजून खूप छान अशी चव येते.
आता बघा, अगदी मंद आचेवर ही भाजी आपण शिजवून घेतली आहे. आता भाजी जी आहे ती आपण छान अशी मिक्स करून घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपली भाजी किती मस्त झालेली आहे आणि पनीरसुद्धा छान असं शिजलेलं आहे. तर जसजसं वेळ जाईल ना तसतसं ही भाजी घट्ट होते, कारण यामध्ये आपण काजू वापरलेला आहे, तर त्यामुळे भाजीला घट्टसरपणा येतो. आता बघा, इथे आपली भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि लगेचच ही भाजी आपण सर्व करणार आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही आपली पनीर मसाला बनवून तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा एक वेळेस एक या पद्धतीने ही पनीरची भाजी नक्की करून बघा, कारण इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. खायला तर खूपच छान लागते आणि चवसुद्धा अगदी खूपच याची छान झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एक वेळेस या पद्धतीने ही भाजी बनवून बघा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा एकदा विनंती करते, तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा.